चंदगड तालुक्यातील दक्षिण भागात वारंवार होणाऱ्या हत्तीच्या उपद्रवामुळे शेतकरी आणि नागरिक हैराण झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राजा टस्कर नावाचा एक हत्ती उमगाव, जांभरे आणि खामदळे परिसरात फिरत असून त्यानं ऊस आणि भुईमूग पिकाचं मोठं नुकसान केलंय. याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर वन विभागाला जाग आली असून हत्तीला हुसकावण्यासाठी पथकं तैनात करण्यात आली आहेत.
पीक कापणीच्या वेळी तळ कोकणातून पुन्हा चंदगडच्या हद्दीत दाखल झालेला राजा टस्कर हत्ती परिसरातील शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी बनलाय. उमगाव, जांभरे, वाघोत्रे आणि खामदळे या गावांच्या परिसरात राजा हत्तीचा वावर असून ऊस, भुईमुग, भात आणि नाचणी पिकांचं मोठं नुकसान झालंय. रात्रीच्या वेळी शिवारात येऊन हल्ले करणारा हा हत्ती दिवसा जंगलात विश्रांती घेतो. या हत्तीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अनेक गावांमध्ये नागरिकांनी रात्र गस्त सुरू केली आहे. शेतपिकांच्या होत असलेल्या प्रचंड नुकसानीमुळे चंदगडच्या दक्षिण भागातील शेतकरी हवालदिल झालाय. दरम्यान शेत शिवारात हत्ती दिसल्यास त्याच्या जवळ न जाता शेतकऱ्यांनी त्वरित वनविभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन वनविभागानं केलंय.